फक्त 50 रुपयाला एडी 1 ग्राम पॉलिश मध्ये 100 रुपयाला, 150 रुपये. कॉम्बो सेट पण आहे, 50 रुपयाला पण जोडी आहे.
पूर्ण सेट.
सिल्वर गोल्डन मध्ये भरपूर व्हेरायटी, कोल्हापुरी साज मध्ये पूर्ण गोल्डन मध्ये 50 रुपयापासून सुरू. असं एक कर्णफूल, 11 पदरीचा हार आणि पायातले तोडे पण आहे. कमरपट्टा आहे,
कमरपट्टा.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील Tulsibaug येत असलेल्या Vardhaman Jewellers या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील गौरी गणपतीसाठी लागणारं Jewellery चं कलेक्शन बघणार आहोत.
एक कमरपट्टा आहे.
कमरपट्टा.
याची आपण साधारण विक्री 180-200 पर्यंत करतो.
हां,
पण आपल्या इकडे आता गौरी गणपतीचं सीझन आलंय, त्यामुळे आपण होलसेल रेटमध्ये विक्री करतो इकडे Tulsibaug. हे आपल्याला 300 रुपयापर्यंत जोडी बसते.
300 पर्यंत जोडी.
हो, असं घेतलं तर हे बघा, असं घेतलं यावर 200 रुपयाला पण जोडी बसते.
सुंदर. हे 200 रुपयाला जोडी.
हा, 200 रुपयाला जोडी बसते, 300 रुपयाला जोडी बसते. असं घेणार असं वेगवेगळ्यामध्ये भरपूर मोतीमध्ये हे वाला घेतलं आपल्याला 200 रुपयाला जोडी बसते.
हा सुंदर आहे मोतीवाला. हां, हा कितीला आहे? 200 रुपयाला जोडी.
असं घेतलं भरपूर आहे, 200 रुपयाला जोडी बसते.
हा पण सुंदर.
असं घेतलं 150 रुपयाला जोडी बसते. असं घेतल्यावर असं भरपूर प्रकार आहे आपल्याकडं.
150 रुपये. व्हरायटी भरपूर आहे.
व्हेरायटी कमीत कमी 15 ते 20 व्हेरायटी आहे यामध्ये. राणी हार आहे, असं आहे 11 पदरीचा हार आणि असं आहे कोल्हापुरी जॉईंट केलेलं.
राणी आहे. हां
यामध्ये घेतलं तर आपल्याला पूर्ण गौरीचं एकदम साजरा करून मिळतं, एकदम प्रॉपरली असं एकदम भरून दिसून येतं.
हां,
हे घेतलं आपल्याला 600 रुपये जोडी, 600 रुपये जोडी.
ओके.
आणि 11 पदरी असे प्लेन घेतले 300 रुपयाला जोडी, पूर्ण राणी हार येत आहे.
हे 300 रुपयाला जोडी आहे. हे सुंदर.
येस, 300 रुपयाला जोडी आहे.
ओके.
हे असं कॉईनवाला पण आहे, हे वाला घेतला 500 रुपये जोडी आहे.
हां,
असं 5 पदरीमध्ये पण आहे, असं प्लेनमध्ये पण आहे. हे पाहिजे गौरीच्या पायातले तोडे पण आहे घुंगरूवाले सगळे.
हे कितीला आहे?
हे आपलं घेतलं 600 रुपयाला जोडी आहे.
600 रुपयाला जोडी.
2 जोडी येते यामध्ये, 2 गौरीचे असं असतं. 200 रुपयाला जोडी आहे, 200 रुपयाला जोडी आहे. असं घेतलं का 100 रुपयाला पण जोडी आहे, 150 रुपयाला जोडी, 200 रुपयाला जोडी.
ओके.
घेणं घेणार आहे, क्वालिटीवर आहे. मग असं घेतलं थोडे साध्यामध्ये पाहिजे तर हे बघा 50-50 रुपयाला पण जोडी आहे, 50 रुपयाला जोडी आहे.
50 रुपयाला पण जोडी आहे.
हे असं पापण्या पण लावताय गौरीला.
ओके.
स्प्रिंगचे बांगडे आहे,
हे बांगड्या किती आहे?
हे 50 रुपयाला 4 येतात असं फुल साईज.
50 रुपयाला 4.
हो, फुल साईज येते.
ओके.
मग त्याच्यानंतर असं हे तोडे येत आहे.
तोडे हे कितीला आहे?
हा, हे 100 रुपयाला 2 येत आहे, 100 रुपयाला 2.
100 रुपयाला 2.
असं एकदम फोल्डिंग आहे, ते असं एकदम हातात बसून जातं गौरीच्या हाताला, पायाला, बाप्पाला, सगळ्यांना.
ओके.
2-2 पासून 2-10 साईज येते यामध्ये. सिल्वर गोल्डन दोन्ही कलर आहे यामध्ये.
सिल्वर पण आहेत.
हो
ह्याच्यात घुंगरावाले पण आहेत का?
हो, घुंगरूवाले पण येणार आहे. मग आता आपण स्प्रिंग बांगडी बघितली, त्यामध्ये तुम्हाला 5 कलर मिळत आहे, गुलाबी, ब्लू, ऑरेंज, रेड आणि ग्रीन.
ओके.
असं 3 घराचे, 2 घराचे आहे, सिंगल घराचे आहे, असं 1 स्टेप, 2 स्टेप, 3 स्टेप.
हां, हे कितीपासून चालू होतात?
हे 50 रुपयापासून सुरुवात आहे.
50 रुपयाचे कोणते आहेत?
50 रुपयाला बघा, असं 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये असं मिळतंय.
अच्छा,
असे मोठे मोठे घेतले तर 100-100 रुपयाला मिळते आणि जोडी घेतल्यावर तर अजून आपल्याला रेट कमी होतोय.
रेट कमी होईल जोडी.
असं हे रेड क्रिस्टलमध्ये पण येतं.
हे कितीला आहेत?
हे वाले 100-100 रुपयाला आहे.
100 रुपयाला. ते
मग असं एक कर्णफूल पण आहे.
कर्णफुल. ओके,
हे गौरीला पण कामाला येतं आणि तुम्हाला पण कामाला येतं.
नंतर आपण पण वापरू.
हो, यामध्ये पण 10-12 डिझाईन आहे, सगळी वेगवेगळे डिझाईन आहे.
हे कितीपासून चालू होतात?
हे 150-150 रुपयाला आहे.
150 पासून चालू होतात.
हो, नाही 150 रुपयेपर्यंत आहे. इकडे 100 100 100 वाले पण आहे.
150 रुपयाला. ओके,
100 100 100 100 100 असं वेगवेगळ्या प्रकारचे आहे. मग आपल्याकडे असं मुखवटे आहे,
छोटे.
मुखवटे असतात ते इकडे मागे ॲडजस्टेबल असतं.
अच्छा, हे ॲडजस्ट होऊ शकतात.
हो, आणि हे असं स्ट्रेचेबल असतं, घेणार तसं
ह्याची काय प्राइस आहे?
घेणार तसं. हे आपल्याला पडतं 200 रुपयाला.
200 रुपयाला. ओके,
त्यामध्ये 3 साईज येतात, हे मोठी, हे मीडियम आणि हे सर्वात छोटी साईज.
साईज मोठी आहे. हां,
100 रुपयापासून यामध्ये सुरुवात असते. यामध्ये पाहिजे आपलं मोती पाहिजे तर मोतीमध्ये पण येतं.
ओके, हे कितीला आहेत मोतीमध्ये?
मोतीवाले 100-100 रुपयाला मिळतंय.
100 रुपयाला. सुंदर आहे ते.
हो, मग त्यामध्ये पाहिजे त्याला मॅचिंग कमरपट्टा बघितला त्याला आपल्याकडे बाजूबंद पण आहे.
बाजूबंद.
100-100 रुपयाला जोडी मिळते हे पण.
ओके,
यामध्ये पण प्रकार येतात, वेगवेगळे प्रकार येतात.
हे बाजूबंद आहेत ना?
हो, हे बाजूबंद.
ओके,
असं पाहिजे गोल्डन मोतीमध्ये हार पण असतंय.
हार. हां, हे कितीला आहे?
हे वाला 150 रुपयाला आहे. हे घेतलं असं 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला.
हे घेतले बघा, हे 300 रुपयाला मोठा हार आहे एकदम.
हा 300 रुपयाला.
हो, यामध्ये पाहिजे आपल्याकडे 5-5 फुटापर्यंत मोठे मोठे मंडळासाठी हार पण आहे. 100.
हा कितीला?
हे 150 रुपयाला आहे.
हा, ओके.
हे पण एक कमरपट्ट्याचा दुसरा प्रकार आहे मेखला, याला साईडमध्ये लावता.
मेखला. हां,
सिल्वरमध्ये येतं, पूर्ण गोल्डनमध्ये येतं, तेच गोल्डनमध्ये असे खड्यांमध्ये. यामध्ये पण अजून 2-3 व्हेरायटी ते पण तुम्हाला पुढे दाखवणार आता.
ह्याची रेंज काय आहे ह्याची?
हे तुम्हाला 250-250 रुपयाला आहे.
250 रुपयाला.
हा, 250 रुपयाला आहे.
आणि हे काय?
हे वाला पण बाजूबंद आहे.
बाजूबंद आहे.
बाजूबंद पण लावता, हातात तोड्यांमध्ये पण लावण्यासाठी पाहिजे तर तुम्हाला मोठे मोठे पण हार मिळेल. 3 फूट, 4 फूट, 5 फूट पाहिजे तसं ऑर्डर, आणि आपण 10-10 फीटपर्यंत, 20-20 फीटपर्यंत पण बनवून देतो.
ह्याची रेंज कितीपासून चालू होते?
हे रेंज होते आपल्याकडं. हे मोठावाला एकदम मोठा बघितलं, 4 फुटाचा घेतला तर 3500 रुपयाला आहे.
ओके,
हे 3.5 फीट आहे, हे घेतलं 3000ला आहे. वेगवेगळे 2500 रुपयाला आहे, हे 2500 रुपयाला आहे. हे या वर्षाचे असं नवीन डिझाईन केलेलं आहे. कमीमध्ये पण येतं, असं काही नाही. बघा असं घेतलं 700 रुपयाला आहे.
हे 700 रुपयाला आहे.
हां, 700, हे पण 3 फुटीचं आहे.
ओके.
असं हे गोल्डनमध्ये घेतलं 2500 रुपयाला आहे दोन्ही आयटम.
2500 रुपयाला. आणि खाली लावले ते
खाली लावलेलं आहे 550 रुपयाला आहे.
550 रुपयाला.
हो, घरातले फ्रेम वगैरे असतात स्वामी समर्थांचे, त्यांना पण लावता आहे असं मोठे मोठे.
हे सुंदर आहेत. हां,
हे बाप्पा असेल घरातले 3-4 फुटी, यांना पण लावताय. तुम्हाला वाटत असेल की काय घेऊ, कसं घेऊ, मॅचिंग घेऊ, कळत नाही, तर आपल्याकडे इकडे कॉम्बो सेट पण आहे.
पूर्ण सेटच आहे.
1 2 3 हार पण आहे, त्यामध्ये गंठन पण येईल, ठुशी येईल, कानातले झुमके येईल आणि डिझाईनवाली नथी पण येईल.
कानातले, इयरिंग, नथनी पण आहे. हां,
एकदम असं एक सेट घेतलं असं 500 रुपयाला सेट आहे.
500 रुपयाला फक्त.
हो, 500 रुपयाला आहे.
सुंदर आहे ते.
हे 400 रुपयाला सेट आहे, 400 रुपयाला सेट आहे.
हां, ओके.
असं घेतलं 500 रुपयाला आहे. आता एक कॉईनवाले लक्ष्मी भरपूर चालते, कोल्हापुरी डिझाईन आहे, तेवाला घेतलं आहे थोडंसं हेवीमध्ये 1000 रुपयाला आहे.
हां, 1000 रुपयाला.
बाकी घेतलं परत आपलं 500 रुपयामध्ये एवढे व्हेरायटी आहे.
ओके.
मोत्यांमध्ये कमरपट्टे आहे प्लेन, हे 100-100 रुपयाला असं कमरपट्टे आहे.
मोत्यांमध्ये.
असं पाहिजे, हे डबल सेट पण आहे, हे 200-200 रुपयाला आहे.
हां,
हे वरचा चोकर आहे, हे वाला लॉंगवाला हार आहे.
लॉंगवाला हा.
हो, आता यामध्ये छोटे छोटे तुमच्या डेली वेअरसाठी पाहिजे असेल तर आता एडी स्टोनमध्ये blue colour, green colour, purple colour, yellow, blue, white, green, rose गोल्डमध्ये पेंडल, वाटी, हे बॉल, हे पाहिजे तुम्हाला 50 50 50 रुपयामध्ये एवढे प्रकार आहेत.
हे डेली वेअरसाठी मंगळसूत्र ना? हे 50 रुपयाला फक्त.
फक्त 50 रुपयाला एडी स्टोनचे पेंडलवाला गंठन.
ओके.
मग एकदम ब्रॉडवाला ठुशी पण लय फॅशनमध्ये चालतंय.
हां, हे छान दिसते हे.
हे वाले घेतले 400-400 रुपयाला आहे.
400 रुपयाला.
हो, भरपूर व्हरायटी. 1, हे 2, 3, 4, हे 5, 6, 7, 8, 9, असं भरपूर भरपूर डिझाईन.
भरपूर डिझाईन आहे.
यामध्ये जाड, पातळ, प्लेन पाहिजे तशी व्हेरायटी मिळते. गंठन पाहिजे असं पट्टी गंठन आहे, पट्टी गंठन आहे.
हां.
मग असं हेवीमध्ये सगळे देवीसाठी खूप चालते. हे तुम्हाला डेली वेअरसाठी पाहिजे तर डेली वेअरमध्ये पण घालू शकताय. सगळे 100 100 रुपयाला, 150 रुपयाला, एक एवढेच रेंजमध्ये घेणार तसे 100.
हे कितीपासून चालू होतात?
हे 100 रुपयापासून सुरुवात होत आहे.
हे 100 रुपयापासून चालू आहे.
घेणार तसं 100 रुपयापासून आहे. असं आता एक गौरीसाठी पाहिजे असेल तर हे 150 रुपयाला जोडी आहे.
सुंदर आहे ते खूप. 150 रुपयाला जोड.
हो, साईज पूर्ण येणार 36 इंच. यामध्ये पण बघा 1 2 3 4, या मोत्यांमध्ये छान व्हेरायटी नवीन. 5, 6, 7, 8, 9 आणि 10, असं 10 व्हेरायटी आपलं 150 रुपयाला जोडी फक्त गौरीसाठी.
भरपूर व्हरायटी.
ठुशी पाहिजे, ठुशीमध्ये भरपूर व्हेरायटी आहे. हे गादीमध्ये, हे असं पेंडलमध्ये आहे. आधी आपण जाड बघितली होती, त्यामध्ये थोडीशी पातळ आहे.
हां, त्यात पातळ थोडी.
यामध्ये अजून पातळ पाहिजे, पातळ पातळ पण मिळणार आहे.
ही कितीपासून आहे?
हे 150-150 रुपयाला आहे.
150 पासून चालू आहे.
हां, घेणार तेवढी व्हेरायटी आहे, पाहिजे तेवढी व्हेरायटी आहे आणि सगळे एकदम फ्रेश मिळणार आहे तुम्हाला. पाहिजे तेवढी व्हेरायटी, क्वांटिटी सगळे मिळून जाईल.
आणि हे वरचे लॉंगमध्ये आहे का?
हां, वरचे कोल्हापुरी साजमध्ये हे 300 रुपये, 300 रुपये, 250 रुपये.
हां,
हे असं घेतलं कॉपरमध्येच 400 रुपयाला आहे. तुम्हाला स्वतःचं होलसेल करता तर त्यासाठी पण आपण माल सप्लाय करतोय सगळीकडं.
ओके.
ऑल ओव्हर महाराष्ट्र आपलं माल जात आहे.
आपण आता रिटेलचे रेट सांगितले ना,
हां हां, आता हे सगळे रिटेलचं आहे. होलसेलमध्ये 15-20% फरक पडतोय.
फरक.
असं घेतं, यामध्ये भरपूर व्हेरायटी आहे. एक कॉईनमध्ये चालतंय, कॉईनमध्ये पण एकदम नवीन आलेलं आहे. हे राणी रागरापदरीमध्ये पण आहे साज लागलेला. 100 रुपयापासून चालू होते, 200-250 पर्यंत पासून जातं या साईजमध्ये.
अच्छा, 100 पासून चालू होतं.
हो, 3, असं 4, हे भरपूर आहे.
ओके.
यामध्ये आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे,
ओके.
हे आपण स्वतः बनवतो. घेणार तसं शॉपमध्ये आल्यावर तुम्हाला भरपूर यामध्ये व्हेरायटी मिळेल.
व्हरायटी बघायला मिळेल.
ते पाहिजे असे वेगळ्या टाईपचे गोल्डन हार पण आहे, यामध्ये पण भरपूर व्हेरायटी असे. याला आपण गोल्डन हार म्हणतात राणी हारमध्ये. गुजरातमध्ये एक स्टेप, दोन स्टेप असा हार येते. एक स्टेप, दोन स्टेप आणि असं तीन स्टेप येतात.
तीन, हां, तीन स्टेपवाला. हां,
असं 3 स्टेप, 4 स्टेप, 5 स्टेप, 10 स्टेप, हां, पाहिजे तेवढे येतं आहे.
लेंथ वाढत जाते. याची काय रेंज आहे?
हे आपल्याला 300 रुपयापासून सुरुवात मिळते.
300 रुपयाला.
हे असं आहे बघा, हे 5 स्टेपमध्ये मोठा हार आहे.
ओके.
हे घेतलं, यामध्ये पण मिळतंय, पाहिजे तेवढं मिळतंय आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे. याचे 3-4 वर्ष पॉलिश जाणार नाही, ते गॅरंटी असते.
ओके.
हे बघा, हे असं आहे राधाकृष्णाचे पण व्हेरायटी आहे.
हा कितीला आहे? हा सुंदर आहे.
यामध्ये पण हे वाला तुम्हाला आपलं 550 पर्यंत बसून जातं.
550 पर्यंत.
हो, 1, 2, 3, 4 आणि 5 स्टेप फुल साईज हार आहे.
5. ओके.
मग हे आपलं हे सूर्य हार आहे, हे पण 1 स्टेप, 2 स्टेप, 3 स्टेप पण आहे.
ओके.
घेणार तेवढे व्हेरायटी. हे बघा, परत हे 2 स्टेप आहे, तुम्हाला 300-300 रुपयाला बसतं.
300 रुपयाला.
300, 300, 300. हे असं पाहिजे, मोठं पाहिजे बघा, असं मोठं पण बसतं.
तिकडनं दाखवते.
हां, हे बघा, पाहिजे असं हे बघा, 300-300 रुपयाला एवढा मोठा मोठा हार आहे. असं पाहिजे, हे बघा, हे पण नवीन व्हेरायटी आली आहे.
हा खूप मोठा आहे ना?
हा, यामध्ये पण 2 स्टेपपासून 5 स्टेपपर्यंत येत आहे. 1 स्टेप, 2 स्टेप, 3 स्टेप, 4 स्टेप, 5 स्टेप आणि 6 स्टेप एवढा मोठा मोठा हार येत आहे.
5 स्टेप, 6 स्टेपवाला आहे.
हे तुम्हाला पडेल 700 रुपयाला, कॉपरमध्ये येतं, पुरं 1 ग्राम पॉलिशमध्ये.
700 रुपयाला कॉपरमध्ये. हे 1 ग्राम पॉलिशमध्ये.
1 ग्रामच्या दुकानामध्ये जाईल, सेम पॉलिश आणि सेम वस्तू मिळेल.
ओके.
यामध्ये मुकुटमध्ये भरपूर व्हेरायटी आहे. एक गजलक्ष्मी आहे, हे असा पाहिजे तर असं आहे आपण समोर लावतो. यामध्ये सोंड खाली पण मिळते, असं पाहिजे असं वरती पण मिळते.
सोंड वरती असेल, वरती सोंड.
यामध्ये 3 कलर येते. हे पूर्ण गोल्डन आहे, हे रेड ग्रीन मीना कलर आहे आणि आपलं हे ब्लॅक कलर आहे, ब्लॅक गोल्डन आहे.
हां, ब्लॅक कलर.
रेटमध्ये काय फरक नाही आहे.
हां, कितीला आहे?
यामध्ये 5 साईज येते. यामध्ये घेणं तुम्ही 500 रुपयापासून जोडी सुरुवात असते.
500 रुपयापासून जोडी सुरुवात आहे.
हो, 2 इंच, 3 इंच, 3.5 इंच, 4 इंच, 6 इंच, एकदम मोठा पाहिजे 6 इंच पाहिजे 6 इंच पण आहे आपल्याकडं. हेच वस्तू आपल्याला सोनारच्या दुकानमध्ये सेम टू सेम मिळते.
हा मोठा आहे.
हे सर्वात मोठा येईल.
ओके.
हे बघा, हे बघा, एवढा मोठा 6 इंच पूर्ण एकदम भरीव येतो.
हा कितीला आहे?
हे पडेल आपल्याला 2500 रुपयाला जोडी.
जोडी 2500. ओके.
हो.